दरम्यान मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला पूर आलेला आहे. पुसद हिंगोली महामार्गावरची वाहतूक ही बंद झाली आहे. विदर्भातील पुसद आणि हिंगोली जिल्ह्याचा संपर्क हा तुटलाय. पैनगंगा नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. जोरदार असा पाऊस मराठवाड्यात कोसळतोय. पावसाचा हाहाकार मराठवाड्यात पाहायला मिळतोय. मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला या पावसामुळे पूर आलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे वाहतूक सुद्धा कोलमडली आहे. पुसद हिंगोली महामार्गावरची वाहतूक ही आता बंद करण्यात आली आहे. विदर्भातील पुसद हिंगोली जिल्ह्याचा संपर्क हा तुटलाय. पैनगंगा नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून सातत्यानं करण्यात येत आहे. जोरदार असा पाऊस मराठवाड्यात कोसळतोय. पावसानं पुन्हा जोर धरलेला आहे.
गाड़ी अब जाती इसके अंदर से गुजरती।
याचा परिणाम अक्षरशः रस्त्यांवर सुद्धा झालेला आहे. वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. शेती शिवारात पाणी शिरलेलं आहे. रस्त्यांवर सुद्धा पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे आता पुसद हिंगोली महामार्गावरची वाहतूक सुद्धा बंद करण्यात आली आहे. पुसद हिंगोली जिल्ह्याचा संपर्क हा त्यामुळे तुटलाय. पैनगंगा नदीकाठचं पाणी हे गावांमध्ये सुद्धा शिरण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांच्याकडून. समाधान, मुसळधार असा पाऊस तिकडे कोसळतोय, सध्या काय परिस्थिती, कारण वाहतुकीवर सुद्धा परिणाम झाल्याचं दिसतंय.
निश्चित दीपाली, आपण जर बघायला गेलं तर काल रात्रीपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसानं अक्षरशः हैदोस घातलेला आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आलेला आहे. छोटे मोठे ओढे देखील तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील जे चोंडी भैरोबा गाव आहे या गावाचा देखील संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर कळमनुरी तालुक्यात देखील अशीच काहीशी परिस्थिती आहे. आपण बघू शकता या शेतामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. हा छोटा ओढा आहे आणि हा या ओढ्याने जे आहे ते नदीचं स्वरूप प्राप्त केलेलं आहे. या आजूबाजूच्या शेतांमध्ये जे आहे ते संपूर्ण पाणी साचलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तब्बल 5 वेळा या अतिवृष्टीचं थैमान आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जुलै, ऑगस्ट त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये 3 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जे सोडेगाव आहे त्या गावाचा देखील संपर्क तुटलेला आहे. सोडेगावच्या पुलावरून देखील पाणी वाहत आहे. त्यामुळे ह्या वसमत ते हिंगोली महामार्गावर वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. त्याचबरोबर मराठवाडा विदर्भ सीमेवर असलेल्या पैनगंगा नदीला देखील पूर आलेला आहे. त्यामुळे विदर्भातील जे पुसद गाव आहे त्याचबरोबर हिंगोली याचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे वाहतूक जी आहे ती त्या ठिकाणी खोळंबलेली आहे. त्याचबरोबर जे आहे ते दांडेगाव शेतशिवार गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. या गावामध्ये जे आहे ते पाणी शिरल्याचे प्रशासनाने सांगितलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. एकंदरीत बघायला गेलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे पाचही तालुके आहेत त्यामध्ये पाणी सध्या पाऊस सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण जे नदी नाले आहेत, ओढे आहेत ते तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत आणि जे उरलं सुरलं शेतकऱ्यांचं पीक आहे ते सुद्धा आता पाण्यात गेलेलं आहे. दीपाली,
निश्चितच समाधान, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तिकडे बीडमध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार असा पाऊस कोसळतोय. ग्रामीण पोलीस ठाण्यात पाणी शिरलंय आणि कामकाज तिथलं बंद झालंय. मध्यरात्रीपासून बीड जिल्ह्यात पावसानं पुन्हा हजेरी लावली. 3 दिवस पावसाने उघडीप दिली होती आणि त्यामुळे जनजीवन पूर्ववत होत असतानाच आता मध्यरात्री पुन्हा जोरदार पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक सखल भागात पाणी शिरलेलं आहे. बीडचे ग्रामीण पोलीस ठाण्यात पाणी शिरलंय आणि संपूर्ण पोलीस ठाणं हे पाण्याखाली गेलंय आणि सकाळपासूनच त्यामुळे कामकाज तिथलं बंद आहे. ठाण्यात शिरलेलं पावसाचं पाणी बाहेर काढण्यासाठी कर्मचाऱ्यांचे युद्ध पातळीवर कार्य सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, पावसानं उघडीप दिली होती, मात्र पुन्हा पावसानं मध्यरात्रीपासून हजेरी लावली आहे. काय सध्या परिणाम झालेला या पावसाचा?
दीपाली, गेल्या 3 दिवसापासून विश्रांतीवर असलेल्या पावसाने आता बीड जिल्ह्यात पुन्हा हाहाकार माजवल्याचं बघायला मिळत आहे. मी सध्या बीडच्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या बाहेर उभा आहे. आपण बघू शकतो की हा जो संपूर्ण परिसर आहे पोलीस ठाण्याचा, हा परिसर पाण्याखाली गेलेला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये पाणी शिरलं आहे. इथेच जी पोलीस निरीक्षकांची जी कॅबिन आहे त्या कॅबिन मध्ये पाणी शिरलं आहे आणि या ठिकाणची जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र ही भिजल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि मोटरच्या साहाय्याने जे हे साचलेलं पाणी जे आहे ते बाहेर काढलं जात आहे आणि जे सामान जे आहे इलेक्ट्रॉनिक वगैरे, कॅम्प्युटर असतील वगैरे, हे सामान दुसऱ्या रूम मध्ये शिफ्ट केलं जात आहे. मात्र हे पाणी पोलीस स्टेशन मध्ये आलं कसं हे आपण बघू शकतो. इकडे देखील नालीचं जे पाणी आहे हे पोलीस स्टेशन परिसरामध्ये साचल्याचं बघायला मिळत आहे. तर नालीचं पाणी जे आहे नगर परिषदेने जे कोट्यावधी रुपये जे आहेत ते नाले सफाईवर खर्च केला होता पावसाळ्यामध्ये, मात्र ही जी नाले सफाई आहे ही व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे हा जो प्रकार घडला आहे, जे नाली सफाई नाल्याचं जे पाणी आहे ते थेट पावसामुळे पोलीस स्थानकामध्ये शिरले, पोलीस स्टेशन मध्ये शिरल्याचं बघायला मिळत आहे. हे आपण बघू शकतात की हे जे आहे हे नाली आहे आणि इकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नाली तुंबल्या होत्या आणि त्याचं तुंबलेल्या नाल्याचं पाणी जे आहे ते रस्त्यावरती आलं आणि तेच थेट जे सकल भागामध्ये असलेलं बीडचं जे ग्रामीण पोलीस स्थानक स्टेशन आहे या पोलीस स्टेशन मध्ये हे पाणी घुसलं होतं. दीपाली.
निश्चितच आकाश, त्यामुळे नागरिकांचे तर हाल झालेलेच आहेत, मात्र प्रशासनाचे सुद्धा कामकाज बंद झालेलं दिसतं या पावसामुळे. धन्यवाद आकाश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा देण्यात आलाय. गंगाखेड तालुक्यातल्या मैराळ, सावंगी, गौडगाव येथे पुन्हा काल ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय आणि यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. याचाच आढावा घेतलाय आमचे परभणी प्रतिनिधी दिवाकर माने यांनी.
परभणीसह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांना देखील रेड अलर्टचा इशारा सध्या देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कालपासूनच संततधार पाऊस परभणी जिल्ह्यात सुरू झालेला आहे. काल रात्री हे संततधार पाऊस सुरू झाल्याने शेतकरी सध्या मात्र हवालदिल झालेला आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे हे पाणी शेतामध्ये शिरलेलं आहे. तर बॅकवॉटरचं पाणी गोदावरी पात्रातून येऊन हे शेतकऱ्यांच्या शेतात शिरलेलं आहे. तर मोठ्या प्रमाणातच सध्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि त्यामुळेच सध्या पालकमंत्री असतील किंवा इतर नेते मंडळी असतील ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करतायत आणि शेतकऱ्यांना धीर द्यायचं काम करत आहेत. परंतु या संततधार पावसाने सध्या आता हे पाणी शिरायला परत सुरुवात झाली आहे. काही काळासाठी काल पाणी निस्तरले होते, परंतु आता परत हे पाण्याची पातळी वाढायला सुरू झाली आहे आणि त्यामुळेच आता शेतकरी परत चिंतित झाला आहे. एकंदरीतच बघितलं तर सध्या राज्य सरकार काय मदत करते ह्याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये हे संततधार पाऊस कालपासूनच सुरू झाला आहे, तर काही गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस देखील दोबार झालेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनातर्फे शेतकऱ्यांना धीर द्यायचं काम सुरू आहे. तर एकंदरीतच विरोधक जे आहेत ते 20,000 कोटी अशी मदत जाहीर करा असं सांगत आहेत, परंतु शेतकरी मात्र कुठेतरी खचला आहे आणि त्याला उभारण्याची परत आवश्यकता सध्या भासत आहे. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.
दरम्यान मुसळधार पावसामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील सुमारे 947 गावं ही बाधित झाली आहेत. तब्बल 3 लाख हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली गेलंय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिल्यानं ठिकठिकाणी पंचनाम्यांना सुद्धा सुरुवात झाली आहे. मात्र पंचनाम्यासाठी पीक पाहणी नोंद आणि फार्मर आयडी बंधनकारक आहे.
सध्याचे अतिवृष्टीचे पंचनामे चालू आहेत गावोगावी. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष शेतीमध्ये जाऊन जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा पंचनामा करण्याचं काम चालू आहे.
आता अतिवृष्टीमुळे काय झालं, भरपूर कांद्याचं पीक, कांद्याचे लोकांचे रोपं, त्यानंतर फुलाची शेती, असे भरपूर पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्या सर्वच लोकांनी पीक पाणीची नोंद केलेली नाही, त्याची मोठ्या प्रमाणात अडचण व्हायला लागली. कारण काही लोकांक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नाहीत किंवा पंचनाम्यासाठी जर तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक गेले तर तो कुठेतरी बाकीच्या कामासाठी व्यस्त असतो, त्याची नोंद होऊन जाते. आणि त्यासाठी त्यांच्याकडे 7/12 8 अवेलेबल पाहिजे, तो उपलब्ध होत नाही, फॉर्म भरलेला पाहिजे. त्याच्यानंतर फार्मर IDचा नंबर त्यांना माहीत नसतो. त्यामुळे अशा अडचणी आल्यामुळे लोक देव सरकार पंचनामे केल्यानंतर जे त्यांना हे देणारे, अनुदान देणारे किंवा मदत करणारे, त्यापासून ते वंचित राहतो काय, असं भीतीचं वातावरण तयार झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे.
पीक पाणी नोंदीवर अडचण अशी येते की ते ऑनलाईन नोंद करा, आपल्या ते अँड्रॉइड मोबाईल पाहिजे, त्याला बॅलन्स पाहिजे, त्याला इथे शेतात नेट पाहिजे. जर नेट नसेल किंवा शेतकऱ्याला बॅलन्स नसेल, आज फुलाची परिस्थिती अशी झाली त्याच्यावर पैसा पुराय नाही आपल्याकडं, मग याला बॅलन्स टाकायचा कुठून?
तर मराठवाड्यात सध्या मुसळधार पावसानं हाहाकार घातला आणि अशातच आता काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या ढोरकीन गावातल्या नुकसानीची पाहणी केली. सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी, अन्यथा काँग्रेस रस्त्यावर उतरेल असा इशारा थोरातांनी दिला आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर लातूरच्या पूर्व आणि दक्षिण भागामध्ये, पश्चिम भागामध्ये सुद्धा तेरणा आणि मांजरा नद्यांच्या पुरामुळे अगदी हाहाकार माजवलाय. तिकडचा शेतकरी जो आहे, शेत जमिनी ज्या आहेत ह्या सगळ्या अगदी पाण्याच्या खाली गेलेल्या आहेत. आणि त्याचबरोबरीने जर बघितलं तर पश्चिम आणि उत्तर भागामध्ये लातूरच्या पुरांचा प्रवाह जरी नसला, पूर परिस्थिती जरी नसली तरी अतिवृष्टीमुळे इथल्या शेतकऱ्याचं सगळं पीक जे आहे ते अगदी पाण्याखाली गेलेलं आहे. आणि आता राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील जे आहेत शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर पोहोचलेले आहेत पाहणी करण्यासाठी. हे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना शासनाकडून कशा पद्धतीची मदत करून केली जाणार आहे?
मागं ताबडतोब नुकसान झालेली त्याची भरपाई केलेली आहे. अजून गरज पडली तर आपल्याला कायद्यामध्ये बदल करावा लागेल. आता बघितलं आम्ही इथं कापसाचं प्रचंड नुकसान झालं आहे. म्हणून सरकार जनतेच्या पाठीमागं आहे. शेतकऱ्यांनी अशा प्रकारचा संकुचित विचार करू नये. आमच्याकडे नद्या मोठ्या नसल्या, पूर परिस्थिती आली नसली तरी खंडाळी ह्या भागामध्ये किंवा आमच्या तालुक्यामध्ये 100च्या वरीच पाऊस, ज्या ज्या वेळेस पाऊस पडला आपला रेकॉर्ड बघा तुम्ही. परवा दिवशी देखील बघितला, 2 दिवसाखाली मुंबईत 155 मिलीमीटर पाऊस. म्हणजे अतिवृष्टीचे जे निकष आहेत ते खंडाळी आणि परिसरात त्या अतिवृष्टीप्रमाणेच पाऊस पडलेला आहे. म्हणून सरकार निश्चितपणे मदत करणार आहे. पाणी नद्या आमच्याकडे मोठ्या नसल्या, जीवितहानी झाली नसली, एका दिवशी अडकलं होतं काळेगावला, पण आमच्या प्रशासनाने ताबडतोबीनं सतर्कता बाळगले आणि आपली इंडिया टीम मानून आणली आणि त्याला बचाव कार्य केलं. म्हणून सरकार जनतेच्या पाठीमागं आहे. अनुदान जे आलेलं आहे ते पिकाचं आहे, शेतीचं जे वाहून गेलेलं आहे किंवा घरकुलाचं नुकसान आहे किंवा शाळेचं नुकसान आहे, पुलाचं नुकसान आहे, वेगवेगळ्या माध्यमातून सरकार हे सगळं भरपाई करण्यासाठी तयार आहे.
नक्कीच ओल्या दुष्काळापेक्षा कोरडा दुष्काळ हा भयानक असतो आणि या ओल्या दुष्काळामध्ये सुद्धा परिस्थितीला तोंड देण्याची ताकद शासनाकडे असल्याचं वक्तव्य बाबासाहेब पाटील यांनी केलेलं आहे.
व्यक्तीची जास्त बोगस 2023 ती जर चालू केली तर वैयक्तिक आपल्याला तक्रार देते. आज वैयक्तिक तक्रार बंद झाल्यामुळे आमदारांचा आपल्या पक्षाचे साधारण काय होणार?
त्रिशरण मोगावकर, NDTV Marathi, Latur.
तिकडे बारामतीच्या दौऱ्यावर असलेल्या अजित पवारांना पुन्हा एकदा ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत विचारणा झाली आणि यावर आजही अजित पवारांनी ठोस उत्तर दिलेलं नाही. आम्ही योग्य तो निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. Ajit Pawar हे बारामतीच्या दौऱ्यावर आहेत आणि बारामतीच्या दौऱ्यावर असलेल्या अजित पवारांना पुन्हा एकदा विचारणा करण्यात आली.
ओला दुष्काळ जाहीर करा मागणी करते सातत्याने आणि कर्जमाफीची मागणी होती.
आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
तर ओला दुष्काळ कधी जाहीर करणार असं शेतकऱ्यांनी विचारणा केली उपमुख्यमंत्र्यांकडे, याचं ठोस उत्तर मात्र नव्हतं. पावसाचा पुन्हा एकदा ऐकूयात Ajit Pawar नेमके काय म्हणालेत.
ओला दुष्काळ जाहीर करा मागणी करते सातत्याने आणि कर्जमाफीची मागणी होती.
आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. सदाभाऊ खोतांवर शेतकऱ्यांचा संताप झालेला पाहायला मिळाला. माढा तालुक्यात पाहणी दौरा त्यांचा रोखला गेलाय. सदाभाऊ खोत यांचा पाहणी दौरा माढा तालुक्यात शेतकऱ्यांनी रोखला. निवडणुकीत सदाभाऊ खोत यांना मदत दिलेले पैसे परत करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. सदाभाऊ खोत यांच्यावर शेतकऱ्यांनी अक्षरशः संताप व्यक्त केलाय. 16 वर्षांनी सदाभाऊ खोत माढा तालुक्यात फिरायला आले. 2009 साली सदाभाऊ खोत यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवली होती.